तरच कोळंबी आम्ही 5 किलो कोळंबी घेतली आहे. खालची खालची बघा ना,
नाही मांडेली किती आहे? ए बघ.
ही खालची मोठी वाटत.
मांडेली नाही आहे.
हे बघ, मस्त आहे.
हा, कशी आहे?
आता दाखवा त्यांना. बघितलं ना हातावरती. हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल यूट्यूबवरती. तर आम्ही आता चाललो आहे वरसव्याला, कारण की खार दांड्याकडे गेलो होतो मासे आणण्यासाठी, पण ते काही मार्केट बंद होतं आणि त्यामुळे आता आम्ही चाललो आहे वरसव्याला आणि तिथे आता मार्केट चालू असतं. तर असंच रे आम्ही जायचं नाही, आम्हाला काहीतरी घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही थेट चाललो आहे वरसव्याला. तर तुम्हाला मी तिकडचं तुम्हाला मार्केट दाखवते. मच्छी मार्केट किती मोठं असतं आणि समुद्राच्या काठी ते विकायला बसतात कोळी लोक, तुम्हाला मी दाखवते. तर आता मी वरसव्यामध्ये आता रस्त्यावरती आता मी थेट चाललो आहे वरसव्याला. ते मच्छी मार्केट खूप मोठं असतं आणि समुद्राच्या किनाऱ्यावर ते कोळी लोक विकायला बसतात. तर चला मग तुम्हाला मी दाखवते मी वरसव्याचं मच्छी मार्केट. तोपर्यंत बघत राहा माझा हा ब्लॉग. बापरे, बघितलं ना लहान मुलगी. आता कुठं आलोय आपण? नाणे उद्यान आलं ना, वर्सोवा पोलीस ठाणे. आता आम्ही आलो आहे इथे. म्हणजे आता आम्हाला फक्त पोचायला 5 मिनटं लागतील बाईकवरती. आम्ही आता आलोच आहे वरसव्यामध्ये. इथे रस्त्याचं काम होत आहे, त्यासाठी एक साईड चालू आहे, एक साईड बंद आहे. हे बघा, तिकडं नाही, आपण पुढे गेलो होतो ना.
पुढंच जायचं बघायला लागला.
आता आम्ही पोचलो आहे वरसव्याला मार्केटमध्ये.
मार्केट चालू व्हायला लागलं.
हा, आता शिक चालू व्हायला लागलंय. खालची खालची बघा ना,
नाही मांडेली किती आहे? ए बघ.
ही खालची मोठी वाटत.
मांडेली नाही आहे.
हा, कशी आहे?
सगळी 3000ला. तुम्ही बोलायचं एवढाच आहे घरचा बाजार.
वाटा नाही आहे का तुम्ही? हेच नाही देताय का डायरेक्ट?
ते आहे घे जा.
ते नाही, हे बघ.
नाही नाही.
दे वाढती दे. मांडेली सगळी 250ची खूप आहे.
250 रुपयाला म्हणजे.
मोठी कोळंबी.
आवरीच मानला.
हे लय बारके आहे.
दादा, कोलंबी दे. कोणाला पण विचार, बरोबर ना, फुकट पैसे नाही घेणार, असं नको बोलू दादा.
पण एक घे. पण घे, हे बघ, उद्याच्या बाजारात ना फेस्टिवलला खाता किती महाग आहे.
आणि बघ दादा, याचेच पैसे ना झाले एवढे. बघ, तुला मी लाल पैसे.
2000 देऊ ना?
थोडं वाढवूनच टाका म्हणजे भाव करा येईल.
2000 द्या तरी चालेल. लो आला आलेलो.
ही महिनाभर खराब ना होणार, टेन्शन घेऊ नको दादा त्यात.
बर्फ टाकू नका, बर्फ अजून ते
राहू दे बर, पण असू दे घरी.
बर्फ पाहिजे मग वरतो, पण तिथे बर्फ आहे बघ, भेटणार तुला.
पिशवी गळकी आहे ना,
आमची बोट लांब गेलेली आहे. खाली कर, खाली कर, खाली.
बर्फ आहे संजू याच्यात.
हा बर्फ टाकायचा असतो.
कुठे बर्फ आहे? बर्फच नाही अच्छा.
नाही का?
अजून तुला टाकायला लागेल की
बर्फ टाकायला लागतं त्याच्यात.
टाकायला लागेल.
तर हे मोठे कोळंबी आहेत. आम्हाला त्याने कितीला आपण घेतलं ते?
2000.
2000ला आम्ही हे पूर्ण थैली भरली आहे, घेतलो आहे. मस्त भेटला आहे आम्हाला खरंच.
छोटी ना हाय. मग ठेवा छोटी बिलकाला इथे. काय बोलशील?
दे इकडं, मी घेते.
चल. हे पाट्या दाखवते माशाच्या. मोठी दाखव.
हे काय मासे असं पाण्यातून काढून इथंच विकायला बसतात मार्केटमध्ये.
हे आले बघ मासे.
इथून काढून इथून लगेच
हे पाटी बघ, पाणी दगडाचा नाही तर कुठला बघ. ड्रमा सोडतात, ड्रमात उचलतात, ड्रमात सोडून
पाठी गेली एखाद्यानं टाकलंय मध्ये.
टाकतात. ते काय गावतात तसे ते ड्रम भरून आणतात मच्छी सगळे. त्यांची बोट लांब जाते.
किती ऊस आहे ना बोट. हे बघा ती आता जाळी गेले यांच्या पाण्यामध्ये.
हा
हा बघा जाळी काढायला लागलात आहे ना.
हा जाळी गेली, जाळी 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 गेली.
ते मध्ये का टाकला ती टोपली? तुम्ही टाकताय का मच्छी?
काय
जाळी आहे मध्ये.
जाळी लावलात का टाकायला लागलात मांदेने?
ही जाळी टाकायला नाही, हे जाळी म्हणजे पाठीमागे आहे ना, ते चालले.
हा
ए हो कुठे रे? हा हे काय, हे बघा
बघू हात दाखवा तुमचे
पाणी बेकार आहे,
पाणी बेकार.
पाण्यामध्ये ना.
तुम्हाला दाखवतो मी. हे बघा कसं आहे ते बघा,
फार नख बी गेले तुमचे तर,
पाणी खराब आहे पाणी.
पाणी खराब आहे बाय.
नख पण गेले तुमचे.
सगळं सगळं जातं, पंजा असून चप्पल असून सगळं जातं.
किती मेहनत असते ना बघा मासे घ्यायचं.
रत्नागिरी रत्नागिरी आलेलं शहरात रत्नागिरी.
आता या होडीमध्ये, याला काय म्हणतात, होडीच म्हणतात ना?
हा, होडी.
मग तुम्ही या होडीमध्ये जाता का तिकडं असं?
हा.
कुठे फिरता मासे?
रत्नागिरी, गोवा.
हा, आणि मग इथे सगळं खाणं पिणं. तर बघितलं ना यांची किती मेहनत असते. होडीमध्ये तुम्ही राहतात, खातात, पितात आणि मग आपल्यापर्यंत ते मासे पोहोचतात. आणि यांचे तुम्ही हात बघा कसे झालेत. हात दाखवा त्यांना.
हे बघा.
बघितलं ना, हातावरच्या रेषा सगळ्या गेलेल्या आहेत त्यांच्या. खूपच काम आहे, कष्टाचं काम आहे खरंच. सलाम आहे मला. तर मी आता चालले आहे घरी. हा माझा ब्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्ही बघू शकताय, मी आता वरसव्यामध्ये होते आणि खरंच कोळंबी आम्ही 5 किलो कोळंबी घेतली आहे. 2000ला कोळंबी 5 किलो भेटले आणि खूपच मोठे मोठे आहेत आणि मी तुम्हाला दाखवते घरी गेल्यावरती. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा आवडला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की या इथे वरसव्याला घेण्यासाठी. खूप काही आहे मच्छी, हे बघा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.